कणकवली येथून दुपारी दोन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सुटणारी कणकवली ते देवगड ही देवगड आगाराची बस गेल्या अनेक वर्षांपासून श्री भगवती मुणगे हायस्कूल येथे साधारण पावणे चार वाजता येत असे मात्र सध्या ही बस कणकवली आगारातून वेळेवर सुटत नसल्याने मुणगे हायस्कूल येथे सायंकाळी सहा वाजेपर्यंत किंवा त्याहूनही अधिक उशिराने पोहोचत आहे यामुळे श्री भगवती मुणगे हायस्कूलमध्ये शिक्षण घेणाऱ्या मिठबाव हिंदळे दहीबाव तांबळडे येथील विद्यार्थ्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे देवगड आगाराला लेखी निवेदन देऊनही एसटी बस वेळेत येत नसल्याने सोमवारी तीस जून दोन हजार पंचवीस रोजी श्री भगवती हायस्कूल मुणगेसमोर शालेय विद्यार्थी पालक आणि ग्रामस्थांनी रास्तारोको आंदोलन केले यावेळी कणकवली देवगड बस काही काळ थांबवून ठेवण्यात आली होती संबंधित अधिकाऱ्यांकडून लेखीपत्र मिळेपर्यंत बस सोडणार नाही असा आक्रमक पवित्रा ग्रामस्थांनी घेतला होता या आंदोलनात जीप माजी उपाध्यक्ष सदाशिव ओगले माजी सभापती सुनीलभाई पारकर माजी सभापती डॉ मनोज सारंग श्री भगवती हायस्कूल संस्था पदाधिकारी संजय बांबूळकर सरपंच अंजली सावंत आबा पुजारे चंदन दळवी धर्माजी आडकर मनोज सावंत दिगंबर बागवे सुनील पुजारे शिवदास रासम नाना बागवे आदींसह अनेक पालक विद्यार्थी आणि ग्रामस्थ उपस्थित होते या घटनेची माहिती मिळताच देवगड आगार प्रमुखांनी जिप माजी उपाध्यक्ष सदाशी वोगले यांच्याशी दूरध्वनीवरून संवाद साधला आगार प्रमुखांनी आज मंगळवार म्हणजे एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी नियमित वेळेत सुरू करण्याचे आश्वासन दिले या आश्वासनानंतर आंदोलन तुर्तास स्थगित करण्यात आली आहे बस फेरी अनियमित असल्यामुळे श्री भगवती मुंडगे हायस्कूल संस्थेच्या पदाधिकाऱ्यांना खासगी वाहनातून विद्यार्थ्यांना त्यांच्या घरापर्यंत सोडावे लागत आहे त्यामुळे या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढण्याची मागणी जोर धरत आहे आज मुंडगे स्कूल समोर अगोदर नोटीस दिली होती पालकांनी की मुनगे मध्ये तांबळलेख असेल मिडवाव असेल बागमाळ असेल सैन असेल या, या सगळ्या गावातली मुलं ह्या स्कूलमध्ये येत आहेत आणि गेल्या जवळजवळ महिना शाळा सुरू झाल्यापासून रोज जी मी स्वतः गाडी सुरू केली होती चौदा वर्षापूर्वी जवळ गणगवली ती त्यावेळी मुलं नारिण हायस्कूलमध्ये जायची काही मुलं तर इडायला लागले तर त्या गाडीचं टायमिंग हे सुटण्याचं जे आहे आणि इथे येण्याचं जे आहे हे पूर्णपणे बदललं होतं त्याच्यापूर्वी गेले पंधरा दिवस सातत्यानं त्यांच्या डिपो मॅनेजरना सगळ्या कर्मचाऱ्यांना डीसीला भेटून सुद्धा आजच्या आजची कल्पना दिली होती आणि त्याची गंभीर दखल घेऊन आजच्याच तारखेला त्यांनी पत्र आहे की यापुढे देवगड कणकवली ही गाडी निश्चितपणे मुलांचं टायमिंग साधून इथे रोज येईल जर आली नाही तर त्या दिवशी तुम्ही आम्हाला सांगितल्याशिवाय एसटी करावी अशा प्रकारचं आश्वासन दिल्यामुळे आजचं आंदोलन तुर्तास मागे घेतलेलं आहे बालावटाच एस टी तोट्यात जायला हा जो कर्मचारी एसटीचा तोच खरा जबाबदारी आहे सरकारला बदनाम करण्याचं काम एस टीचे कर्मचारी करतायत आणि हे काम व्यवस्थित होऊ नये यासाठी हे जे कर्मचारी काही झार शुक्रचारी आहेत त्यांचा बंदोबस्त जर ह्या पुढे एस टी वेळेत आली नाही तर आमच्या पद्धतीने निश्चितपणे करू राज्य आमचं शेवटी मुलं आमची आहेत आणि आहे आमच्या शिक्षण संस्था पैसे येणार नाहीत किंवा आपल्या खर्चात इथले संस्थाचालक असतील शिक्षक असतील हे रोज निवून त्या मुलांना जवळजवळ रोज पोचवतायत अशा प्रकारचं एस टीचं जे वागणं आहे एस टीची सिस्टम आहे ही बदलायची ही खंडित करण्याची आज आम्ही सुरुवात केली आहे उद्यापासून जर एस टी अशीच जर बेताल येत राहिली तर निश्चितपणे शासनाला पर्याय पोलीस यंत्रणा असेल एसटी डिपार्टमेंट असेल याला न होता कुठल्याही क्षणी आम्ही आंदोलन करू आणि परिणाम होतील प्रशासन जबाबदार राहील हा एकाचा अभ्यास विचार देतो नमस्कार मी बांबुळकर या संस्था चालक वणगे हायस्कूलला जी गाडी आतापर्यंत वेळेवर येत होती ती गाडी या वर्षाला अजिबात वेळेवर आलेली नाही आणि त्यामुळं दूरदूरवर दूर राहणारे ह्या ज्या मुली आहेत जास्तीत जास्त गाडीनं प्रवास करणारे यांना घरी जाण्यासाठी रात्रीचा काळोख वगैरे होत होता अशा वेळेला जबाबदार कोण म्हणून या ठिकाणी या मुलांनी त्याचबरोबर शिक्षकांनी त्याचबरोबर आमचे पालक आहेत आणि भोगले आहेत आई पारकर आहेत आबापुतारे आहेत आणि सगळे आमची ग्रामस्थ मंडळी आहेत यांनी एक जोर करून या ठिकाणी या परिवहन खात्याला समज दिलेली आहे त्यानुसार त्यांनी या मुलांचं नुकसान होऊ नये म्हणून हा आम्हाला वचन दिलेलं आहे उद्या त्या ठिकाणी पत्र देत आहेत निश्चित ही गाडी वेळेवर असेल येणार आहे असे त्यांनी आम्हाला खात्रीपूर्वक सांगितले आहे त्यामुळे आम्ही संस्थाचालक या ठिकाणी जे काही शब्द दिलेला आहे त्याच्यावर विश्वास ठेवून आम्ही ही गाडी या ठिकाणी पाठवत पुढे आहोत आणि या ठिकाणी हे जे आंदोलन आहे तो तो शांत ते आंदोलन शांततेने पार पडलं त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो आणि आंदोलन समाप्त झालं मी करतो धन्यवाद